वडिलांना लाखभर पगार, तरीही डॉक्टर सचिन ओंबासे यांना नॉन क्रिमी लेयर कसे मिळाले? बनावट कागदपत्राच्या आधारे सनदी अधिकारी झालेल्या पूजा खेडकर हे प्रकरण ताजे असताना महाराष्ट्रात आणखी एक सनदी अधिकाऱ्याचे कारनामे समोर आले आहे. त्यामुळे प्रशासकीय सेवेत नक्की काय सुरू आहे असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहेत. सोलापूरचे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे जेव्हा IAS झाले त्यावेळी त्यांनी काही खोटे कागदपत्र दाखल केले असल्याचा संशय व्यक्त केला आहे. डॉक्टर सचिन ओंबासे यांनी खोटी माहिती देऊन नॉन क्रिमी लेयर प्रमाणपत्र मिळवलं, सरकारची फसवणूक केली असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. केंद्र सरकारने याबाबत राज्याच्या मुख्य सचिवांना या कागदपत्राची तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. राज्याच्या सचिव सुचेता सौनिक यांनी याला दुजोरा दिला आहे. त्यांना IAS व्हायचे होते, त्यासाठी त्यांनी 4 वेळा सर्वसाधारण गटातून परीक्षा दिल्यानंतर त्यांना यश आले नाही. त्यानंतर त्यांनी पाचव्यांदा OBC गटातून परीक्षा दिली, त्यासाठी नॉन क्रिमी लेयर दाखल केले. हे नॉन क्रिमी लेयर त्यांना कसे मिळाले याबाबत सध्या संशय व्यक्त केला जात आहे. यावेळी सचिन ओंबासे यांची नोकरी धोक्यात येऊ शकते असा प्रश्न विचारण्यात येत आहे. वसंत मोरे, थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव द्यायला हरकत नाही, पण त्यापूर्वी उद्धव ठाकरेंच्या नेत्यानं खासदारांना सल्ला दिला. आर्थिक परिस्थिती उत्तम असतानाही त्यांना नॉन क्रिमी लेयर कसे मिळाले? त्यांचे वडील साताऱ्यातील रयत शिक्षण संस्थेत प्राध्यापक आहेत. त्यांना किमान 1 लाख वेतन होते. त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 12 लाख रुपये होते. असे असताना सुद्धा त्यांनी वडिलांचे उत्पन्न 4.5 लाख रुपये दाखवले. त्या आधारे त्यांनी नॉन क्रिमी लेयर प्रमाणपत्र कसे मिळवले असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. माळगावमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या पॅनलने खाते उघडले. स्वतः अजितदादा 81 मतांनी विजयी. त्यांचे वडील प्राध्यापक छगनलाल ओंबासे यांचे उत्पन्न जास्त असताना त्यांचे उत्पन्न कमी कसे दाखवले? याबाबत माहिती अधिकारात माहिती विचारली असता ही माहिती उपलब्ध नसल्याने माहिती अधिकारात विभागातून सांगण्यात येते. प्रशासकीय सेवेतील अधिकारी खुर्ची मिळवण्यासाठी काय करू शकतात असा प्रश्न या निमित्ताने विचारण्यात येत आहे. केंद्र सरकारने सुजाता सौनिक यांना सचिव ओंबासे यांचे इतर मागासवर्गीय नॉन क्रिमी लेयर OBC NCL प्रमाणपत्राची सत्यता पडताळून पाहण्यास सांगितले आहे. त्यामुळे महापालिका पुन्हा एकदा गोत्यात आलेली आहे आणि सोलापूर स्मार्ट सिटी नुसतंच नावाला आहे. सोलापूर स्मार्ट सिटीच्या नावाखाली सगळा भोंगळा कारभार सुरू आहे. हे आज काय नवीन नाही आहे. कारण का तर आज सोलापुरामध्ये अनेक लोकप्रतिनिधी असतानासुद्धा लोकांनी लोकप्रतिनिधींना 3 वेळा 4 वेळा निवडून दिलेले असतानासुद्धा कुठलेही लोकप्रतिनिधी याबाबत लक्ष घालत नाहीत. त्यामध्ये पुन्हा एकदा हा एक खुलासा जाहीर झाला आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.